नमस्कार. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी Mangesh Kulkarni, astro vastu consultant. या ठिकाणी आम्ही वास्तुशास्त्रावरती विविध चर्चा, शंका, समाधान या ठिकाणी आपण निरसन करण्यासाठी विविध प्रकारचे व्हिडिओ सिरीज आम्ही या ठिकाणी आणत आहोत. कित्येक वेळेला ऐकायला मिळतं की बाबा कुठल्या महिन्यात बांधकाम सुरुवात केल्यानंतर आम्हाला चांगले फळ मिळतील किंवा अडचण निर्माण होणार नाहीत ना, हे पाहण्यासाठी या ठिकाणी आपण कुठल्या महिन्यात नवीन घराचे बांधकाम सुरुवात करावे हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर कित्येक वेळेला आपल्याला बघायला मिळतं एखादं बांधकाम सुरुवात केलंय, कारणास्तव अडचणी आल्यात, बांधकाम बंद पडलेलं आहे, का होतं बरं असं? तर आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी, शास्त्रकारांनी मयमत, मानसार अशा मत्स्यपुराण या सर्व जुन्या ग्रंथांमध्ये हे सर्व नियम लिहून ठेवलेले आहेत. आपण कित्येक वेळेला आपल्याकडून ते वाचलं जात नाही किंवा त्या गोष्टीचा अभ्यास नसल्यामुळे याची न्यूनता निर्माण होते. तर आज या ठिकाणी आपण कुठल्या महिन्यात बांधकाम सुरुवात केल्यावरती त्याचे आपल्याला काय परिणाम मिळतात ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर वैशाख महिन्यामध्ये जर एखादं बांधकाम आपण सुरुवात केली त्याचे आपल्याला अत्यंत शुभ परिणाम मिळतात. धनधान्याची वृद्धी होते, आरोग्य चांगलं राहते, विशिष्ट कालावधीमध्ये आपले बांधकाम पूर्ण होते. तसेच श्रावण महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला बघा, श्रावण महिन्यामध्ये कुठले शुभ कार्य आपण सुरुवात करतो तर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा अत्यंत शुभ परिणाम त्याचे सांगितलेले आहेत. कार्याची वृद्धी होते, यश, धन, धान्य, कीर्ती, लाभ, वैभव प्राप्त होतं. कधी त्या अशा वास्तूमध्ये कमतरता, न्यूनता निर्माण होत नाही, कशाची कमी आम्हाला पडत नाही. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा धनधान्याची वृद्धी सांगितली, पैसा अडका चांगला राहतो, आरोग्य चांगलं राहते अशा वास्तूमध्ये. फाल्गुन महिन्यामध्ये सुद्धा संपत्तीची वाढ सांगितली, अनेक वास्तू निर्माण होतात, धनधान्याची वृद्धी होते, आरोग्य चांगलं राहतं. तसे हे जसे शुभ परिणाम बघितले तसे अशुभ परिणाम पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कुठल्या महिन्यामध्ये बांधकाम निर्माण केल्यावरती, सुरुवात केल्यावरती त्याचे परिणाम आपल्याला अशुभ काय मिळतात ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चैत्र महिन्यामध्ये जर एखाद्या बांधकामाला सुरुवात केली त्याचे अत्यंत अशुभ परिणाम सांगितलेले आहेत. चैत्र महिन्यामध्ये वास्तुशांती करू नये, चैत्र महिन्यामध्ये भूमिपूजन करू नये, चैत्र महिन्यामध्ये नवीन घरात राहायला जाऊ नये. तर चैत्र महिन्यामध्ये जर एखाद्या वास्तू निर्माण करायला सुरुवात केली तर अत्यंत अडचणी निर्माण होतात, ते वास्तू कधीही पूर्ण होत नाही, शोककारक घटना घडतात. तसेच ज्येष्ठ महिन्यामध्ये अशा वास्तू जर निर्माण केली तर मृत्यूकारक घटना घडतात, मृत्यूचे भय त्या कायम त्या वास्तूमध्ये राहते. तसेच आषाढ महिन्यामध्ये पशुहानी सांगितलेली आहे.
तसेच धनधान्याची नुकसान होते, वृद्धी होत नाही अशा प्रॉपर्टीमध्ये. भाद्रपद महिन्यामध्ये त्या वास्तूमध्ये काही ना काहीतरी न्यूनता राहते. नंतर तुम्ही कितीही उपाययोजना करायचा प्रयत्न करा, त्या घटना त्रासदायकच राहतात. अश्विन महिन्यामध्ये सतत भांडणे होतात, वाद होणे, पती पत्नींचे भांडणं होणे, वाद होणे, त्या घरात अशांतता निर्माण होते. तसेच कार्तिक महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारची हानी होते, मग ते आरोग्य असेल, धनधान्याची हानी असेल किंवा व्यवसायामध्ये हानी असेल, या सगळ्यांची हानी त्या ठिकाणी होते. तसेच माघ महिन्यामध्ये आपण जर वास्तू निर्माण करायला सुरुवात केली तर अग्नीचे भय त्या वास्तूमध्ये कायम राहते. मग ते घरातल्या स्त्रिया असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, या सगळ्यांवरती संकट येऊ शकतात. पौष महिन्यामध्ये जर एखादी वास्तू निर्माण करायला आपण सुरुवात केली तर अशा ठिकाणी चोरीचे भय राहते व ते वास्तू लवकर निर्माण होत नाही. अननेसेसरी काही ना काहीतरी त्या वास्तूमध्ये अडचणी येतात. आपलेही काही प्रश्न असतील वास्तू संदर्भात खालती कमेंट बॉक्समध्ये आपण प्रश्न आपले विचारू शकता. नंबर्स दिलेले आहेत, त्या नंबरवरती आपण फोन करू शकता. असेच नवीन नवीन वास्तुशास्त्रासंदर्भात आम्ही या ठिकाणी व्हिडिओ आणत आहोत. धन्यवाद.